शासकीय योजनांविषयी व्यापक प्रमाणात जनजागृती करणे ग्राहकांपर्यंत योजनांची माहिती पोहोचविणे तसेच ग्राहकांना आपल्या हक्काबाबत जागरूक करण्यासाठी ग्राहक दिन कार्यक्रम उत्तम व्यासपीठ उपलब्ध झाले असल्याचे मत जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे सदस्य सचिव तथा जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी व्यक्त केले जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय सोलापूर येथे राष्ट्रीय ग्राहक दिन नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती यावेळी अन्नधान्य वितरण अधिकारी सुमित शिंदे सहाय्यक आयुक्त जिंतूरकर कार्यकारी अभियंता रमेश राठोड मेहता उपप्रादेशिक परिवहन विभाग वाहतूक शाखा राज्य परिवहन विभाग कृषी विभाग यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते यंदा शासकीय सुट्टी असल्याने दिनांक चोवीस ऐवजी ग्राहक दिन मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बहुद्देशीय सभागृह जुने जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे साजरा करण्याचे नियोजन करण्यात आले आहे या वर्षीची संकल्पना ग्राहक आयोगातील प्रकरणे प्रभावीपणे निकाली काढणे या संकल्पनेवर ग्राहकांची जनजागृती करण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्याच्या केंद्र शासनाच्या सूचना असल्याचे श्री सरडे यांनी सांगितले संबंधित सर्व विभागांनी त्यांच्या विभागाशी संबंधित योजनांची माहिती स्टॉल मांडून नागरिकांना उपलब्ध करून द्यावी तसेच योजनांमध्ये साम्य असलेले स्टॉल शेजारी ठेवण्याच्या सूचना श्री सरडे यांनी दिल्या यावेळी बैठकीत प्रत्येक विभागाच्या समस्या व नवीन संकल्पना जाणून घेतल्या जिल्हा स्तरीय ग्राहक दिन यशस्वी करण्यासाठी नवीन संकल्पनांचे अवलोकनही करण्याच्या सूचना यावेळी त्यांनी दिल्या